नमस्कार, मी bheemrav kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात मोठं रान उठलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला असं वाटतंय की मतं चोरी केली जातात. तर त्याच विषयावरती राहुल गांधी यांनी बघा, राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काल 300 खासदारांनी म्हणजे तब्बल 11 वर्षानंतर 300 खासदार एकत्र आलेले आहेत आणि सत्ताधारी पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्ष म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधात ही आंदोलन आहे, परंतु याला उत्तर हे भारतीय जनता पक्षाची लोक देतात. आणि राहुल गांधी यांचं म्हणणं काय आहे की बाबा SIR आणि मतचोरी हा जो विषय आहे याच विषयावरती आंदोलन केलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाचा वेळ मागितला भेटण्यासाठी. हे जे मतदार वाढलेले आहेत हे कशा पद्धतीने वाढलं, निवडणूक चोरी कशी झाली, निवडणुकीमध्ये मतदान चोरून मोदी सरकार कसं सत्तेवरती आलं, त्याबाबत त्यांनी सगळा आढावा मांडलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये 11 वर्ष झालं आजवर कधी नव्हतं एवढं मोठं आंदोलन हे देशातल्या 300 खासदारांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात केलेलं आहे. 300 खासदार एकत्र येऊन नवीन संसद भवन ते निवडणूक आयोगाचं जे कार्यालय आहे तिथपर्यंत हा लॉंग मार्च जाणार होता, परंतु पोलिसांनी हा मध्येच अडवलेला आहे. हे आंदोलन राहुल गांधी यांच्या नेतृत्वात होतं. म्हणजे राहुल गांधी हे आता देशाचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात हे सगळं आंदोलन होतं, परंतु सरकारची जी दडपशाही आहे ती तिथं देखील आपल्याला पाहायला मिळाली. दिल्ली पोलिसांनी हे आंदोलन <clears throat> एक संसदेपासून थोड्या अंतरावर गेलं की तिथंच अडवलं. त्यानंतर मात्र तिथं ह्या सगळ्या खासदारांनी तिथंच हे आंदोलन सुरू केलं. आता यामध्ये बघा, सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे काँग्रेस असेल, सपा असेल, आम आदमी पक्ष असेल, अण्णा द्रमुक असेल, यासह महाराष्ट्रातले देखील शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवारांचा गट, तसंच तृणमूल काँग्रेस अशा सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी, खासदारांनी जोरदार असं आंदोलन केलं आणि त्याचे परिणाम हे देशभर आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता प्रत्येक माणसाच्या मनामनात निवडणूक आयोगाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की खरंच निवडणुकीमध्ये मताची चोरी होती का? आपण या पक्षांना मतं देत नाही, परंतु मतदान मात्र त्या पक्षाला जातंय. याच्या विरोधात बघा हा मोठा, सगळ्यात मोठा आता देशात मुद्दा गाजलेला आहे.
राहुल गांधी यांनी वारंवार पत्रकार परिषद घेतली आणि निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले, मात्र निवडणूक आयोगाने याला कसलंही उत्तर दिलेलं नाही. आता यामध्ये बघा, तृणमूल काँग्रेस जे आहे पश्चिम बंगालमधलं, या आंदोलनादरम्यान एका खासदार महिलेला चक्कर आली. आता चक्कर आली त्या महिलेला, परंतु ही महिला देखील शांत राहिली नाही. आता या आंदोलनामध्ये बाबा सर्व पक्षीय खासदार होते, म्हणजे जसं आता महाराष्ट्रातले <clears throat> Sanjay Raut असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा त्यांचे काही खासदार असतील, हे सगळेजण होते. तसंच बघा, समाजवादी पार्टीचे जे अखिलेश यादव आहेत यांनी तर बॅरिकेडवरून पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला, तरी देखील पोलिसांनी त्यांना अडवण्यात आलं. ज्यावेळेस पोलिसांनी अडवलं त्यावेळेस मात्र मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार यांनी आहे याच ठिकाणी ठिय्या दिला. राहुल गांधी यांना पोलिसांनी अटक केली, म्हणजे राहुल गांधीसह काही खासदारांना अटक केली आणि पोलीस स्टेशनला नेण्यात आलं, तरी देखील हे आंदोलन काही थांबलेलं नाही. आता या आंदोलनाच्या दरम्यान बघा, आंदोलन जे झालं, आंदोलनाचा भडका देशभर उडलेला आहे. आता हे निवडणूक आयोगाने <clears throat> 12:30 वाजता फक्त 30 खासदारांना बोलवलं होतं, म्हणजे तुम्ही प्रत्येक पक्षाचे 2-2 3-3 खासदार घेऊन या आणि तुमची काय असेल ती निवेदन आमच्याकडे द्या, असं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. परंतु ह्या सगळ्या खासदारांनी या गोष्टीला नकार दिला. त्यांनी असं सांगितलं की आम्ही 300 खासदार आहेत, 300 खासदारांच्या समोर तुम्ही आम्हाला प्रेझेंटेशन केलं पाहिजे, जे काय असेल ते तुम्ही 300 खासदारांसोबत सांगा. आता यामध्ये बघा, राहुल गांधी यांचे 5 सनसनाटी असे आरोप आहेत, म्हणजे निवडणूक आयोगाने मतदान चोरी केलेलं आहे, पुन्हा जे मतं वाढवलेली आहेत ही मताची आकडेवारी कुठली आहे, तसंच एका एका घरामध्ये त्यांनी बिहारचं एक उदाहरण दाखवलेलं आहे, बंगालमधलं बँगलोरमधलं एक उदाहरण आहे की एका घरात 250 मतदान आहे, एका घरात 80 मतदार आहेत आणि त्या घराचा सर्वे पत्रकारांनी केला तर त्या घरामध्ये एकच माणूस राहतो. तसंच आता बिहारमधलं तर एक उदाहरण असं आलेलं आहे की एका खोलीमध्ये 18 मतदार आहेत, ते सगळ्या जाती धर्माचे मतदार तिथं दाखवले गेलेले आहेत. म्हणजे हे सगळं जे आहे हे बोगस पद्धतीनं कसं तयार केलेलं आहे हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे राहुल गांधींना जो मुद्दा मांडलेला आहे, आता भारतीय जनता पक्ष म्हणजे उत्तर कोणी द्यायला पाहिजे, निवडणूक आयोगाने उत्तर द्यायला पाहिजे, परंतु याला भारतीय जनता पक्षाची लोक उत्तर देतात. आता ते बेवड्यासारखं काही बोलायला लागले दारू पिऊन बोलल्यावानी, म्हणजे अगदी उत्तर काय द्यावं हे देखील त्यांना कळेना. राहुल गांधी स्टंट करतायत, राहुल गांधी हारले, अमकं झालं तमकं झालं, असं उगं काही बावचाळल्यासारखी काही उत्तरं भारतीय जनता पक्षाची लोक द्यायला लागलेले आहेत. त्यात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी तर जगावेगळं उत्तर दिलेलं हे सर्वसामान्य लोकांना पटत नाहीये. याचं उत्तर हे निवडणूक आयोगानं दिलं पाहिजे आणि जी मतं वाढलेली आहेत प्रत्येक राज्यात त्या मतांचा सर्वे करून ही मतं कमी केली पाहिजे. जसं बिहारच्या निवडणुकीमध्ये आता बघा, बिहार विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये मात्र 65 लाख मतदार हे कमी केलेले आहेत निवडणूक आयोगाने. आता ही केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेली आहे. सुप्रीम कोर्टाने देखील विचारलेलं आहे की बाबा ही 65 लाख मतदार जे आहेत हे मतदार कुठले कमी केले, या मतदारांची नावं द्या, त्यांचा पत्ता द्या, आपण कोर्टाला सादर करा. परंतु निवडणूक आयोगाने अद्याप तरी हे केलं नाही. याचा अर्थ असा आहे की सरळ सरळ निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाला मदत करतोय आणि मतांची चोरी करतोय भारतीय जनता पक्षासाठी, हे मात्र खरं आहे असं एकंदरीत दिसतंय आपल्याला. आता कर्नाटकमध्ये मतं वाढवलेत, महाराष्ट्रामध्ये मतं वाढवलेत, गुजरातमध्ये वाढले, मध्य प्रदेश मध्ये मतं वाढवली, हरियाणामध्ये वाढवली, राजस्थानमध्ये वाढवली, बिहारमध्ये वाढवली. हे आपल्याला बिहारचं तर सगळ्यांना दिसलेलंच आहे. 65 लाख जे मतदार वाढलेले आहेत हे कुठले आणि कसे वाढले? एकाच ऍड्रेसवरती 50-50 मतांची नोंदणी झालेली आहे, 100-100 मतांची एकाच ऍड्रेसवरती नोंदणी. त्यांचा नंबर जो असतो तो देखील एकसारखाच आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने यामध्ये मोदी आणि शहा यांच्या सांगण्यावरून सगळा घोळ करून टाकलेला आहे, हे राहुल गांधी यांनी वारंवार सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत निवडणूक आयोगाच्या विरोधात 300 खासदार सडक म्हणजे रस्त्यावरती उतरले हे आपल्याला दिसलं. म्हणजे आजवरच्या म्हणजे 11 वर्षानंतर हे पहिल्यांदाच एकत्र आलेले आहेत. ह्याच्या अगोदर कधीही कुठल्या आंदोलनात एकत्र आले नव्हते. यांना लगेच ईडीचं सीबीआयचं भीती दाखवली जात होती. आता प्रत्येक खासदारावरती ईडीची सीबीआयची कारवाई झालेली आहे, त्याच्यामुळे ईडी सीबीआय सुद्धा डबल कारवाई करू शकत नाही. त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी हे पुन्हा ब्रह्मास्त्र काढलेलं आहे, म्हणजे मतदानच वाढवायचं आणि ते मतदान डायरेक्ट डायरेक्ट त्या त्या उमेदवाराला म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला डायरेक्ट जाणार. राहुल गांधी यांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 1 लाख ते 1.5 लाख मतदार वाढलेले आहेत. म्हणजे ही 1 लाख मतं किंवा 1.5 लाख मतं ही डायरेक्ट भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतं जाणार. म्हणजे जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हे 1 लाख मतांनी किंवा 30-40 हजार मतांनी का होणार पण निवडून येणार असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे एक गट्टा मतदान ते जाणार. आता समजा एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये जर 12 लाख मतं झाली आणि 12 लाखामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला 4 लाख पडली, विरोधकाला 4 लाख पडली, तर हेतली जी 1 लाख मतं डायरेक्ट भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जाणार आणि त्याला 5 लाख मतं होणार. जर मात्र भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला 1 लाख मतं पडली तरच त्याचा पराभव होणार. म्हणजे 1 लाख अधिक 1 लाख 2 लाख आणि विरोधकाला 4 लाख. म्हणजे अशा पद्धतीनं 100 खासदार हे काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि इतर जे आलेले आहेत ते सुद्धा असेच आलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात देशामध्ये फार मोठा असा रोष आहे, परंतु हा रोष दाबण्याचं काम <clears throat> Modi Shah यांच्या सरकारकडून केलं जाते. म्हणजे राहुल गांधी यांचं मत आहे, प्रत्येक नागरिकाला विचारलं तर ते म्हणते की आम्ही मतं भारतीय जनता पक्षाला दिली नाही, मग मतं गेली कशी? म्हणजे ह्याच कारणावरून राहुल गांधी यांनी हा मुद्दा उचलून धरला आणि निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलेत, परंतु निवडणूक आयोग याचं उत्तर द्यायला अद्याप तरी तयार झालेला नाही. निवडणूक आयोगाला चांगली सद्बुद्धी यावी, निवडणूक काही पारदर्शक व्हाव्या अशीच सर्वसामान्य जनतेची देशातल्या अपेक्षा आहे आणि तशीच अपेक्षा करू. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.